नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण रेशन कार्ड नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण रेशन कार्डची डिटेल ऑनलाईन कशाप्रकारे बघायची ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या mahiti for you या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची माहिती पुढं भेटत राहील. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, सर्वात आधी तुम्हाला तुमच्या मोबाईलमधील क्रोम ब्राउझर ओपन करायचं आहे किंवा डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक भेटून जाईल, तिथून तुम्ही डायरेक्ट या वेबसाईटवर येऊ शकता. तर मित्रांनो, ही वेबसाईट ओपन झाल्यावर तुम्हाला इथं अशा प्रकारे वेबसाईट दिसणार आहे. तिथं तुम्हाला home, M I S, F P S, sales या प्रकारे भरपूर ऑप्शन दिलेले आहेत आणि खाली तुम्हाला दोन बॉक्स, दोन आणि तीन, मंथ, इयर आणि आर सी नंबर या प्रकारे इथं ऑप्शन दिलेले आहेत. तर इथं आपण मंथ सिलेक्ट करायचं आहे. मंथ तुम्हाला जे काही वाटला तो मंथ तुम्ही इथं सिलेक्ट करू शकता. फॉर एक्झाम्पलसाठी आपण इथं मे महिना हा सिलेक्ट करतो आहे. त्याच्यानंतर वर्ष, इथं वर्ष ऑटोमॅटिक सिलेक्ट झाल्यास दोन हजार पंचवीस. त्याच्यानंतर तुम्हाला तुमचा आर सी नंबर टाकायचा, जो तुमचा रेशन कार्डवर जे पासबुक असेल रेशन कार्डचे त्याच्यावर जो पण बारा अंकी आर सी नंबर असतो तो आर सी नंबर इथं टाकायचा आहे. किंवा जर माहीत नसेल तर तुम्हाला तो आर सी नंबर तुम्ही तुमच्या नियर राशन दुकानदार असेल त्याच्याकडून तो बारा अंकी आर सी नंबर तुम्ही ते त्याच्याकडनं घेऊ शकता. जर तो पण देत नसेल तर तुम्ही पंचायत आपल्या तहसील ऑफिसमध्ये जाऊन तिथून तुमचा आर सी नंबर कलेक्ट करू शकतात. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही इथं तुम्हाला आर सी नंबर टाकायचा आहे. तर इथं आपण आर सी नंबर टाकून घेऊयात. तर इथं आपण पटकन आर सी नंबर इथं टाकून घेऊयात. तर मित्रांनो, इथं रेशन कार्ड नंबर टाकून झाल्यावर सबमिट या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं मेंबर डिटेल दाखवली जाणार आहे, जिथे तुम्हाला तुमचा जिल्हा, तालुका आणि जो दुकानदार असेल त्याची I D आणि तुमचं कार्ड कोणत्या योजनेअंतर्गत आहे ते सुद्धा इथे दिलेलं आहे. तर हे हे कार्ड प्राधान्य कुटुंब अंतर्गत आहे. तर इथं तुम्हाला तुमच्या कुटुंबातील जेवढे सदस्य असतील त्यांचे नावं दिलेले आहेत आणि प्लस म्हटल्या तर इथं सदस्यांचा आधार कार्ड हा आधार रेशन कार्डबरोबर लिंक झालेला आहे आणि त्याच्यामध्ये रेशन कार्डवर किती धान्य दिलं जातं ते सुद्धा इथं दिलेलं आहे. तर इथं गहू हा सोळा किलो दिला जातो आणि तांदूळ हा चोवीस किलो दिला जातो. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये तुमच्या कुटुंबातील सदस्यांचे नावं बरोबर आहे किंवा नाही ते सुद्धा तुम्ही इथं बघू शकता. नसेल तर तुम्ही तुमच्या गावातील जो रेशन दुकानदार असेल त्याच्याकडे जाऊन तुमचं नाव ॲड करू शकतात किंवा पंच तहसील ऑफिसमध्ये जाऊनसुद्धा तुम्ही तुमचा सदस्याचं नाव इथं ॲड करू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा व्हिडिओ होता. जर आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रांनाही सांगा, जेणेकरून ते सुद्धा त्यांच्या मोबाईलमध्ये त्यांच्या रेशन कार्डवर किती धान्य दिलं जातं आणि त्यांचे सदस्य किती आहेत ते ऑनलाईन बघू शकतील. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.